Jai Jai Swami Samarth. माझ्या प्रिय भक्तांनो, आज स्वामी तुमच्यासाठी एक खास संदेश घेऊन आले आहेत. समोर दोन फुले आहेत. पिंक रोज, जे प्रेम, आठवणी आणि भावना यांचे प्रतीक आहे. दोन व्हाईट रोज, जे शांती, पवित्रता आणि आनंद यांचे प्रतीक आहे. आता तुम्ही जे फूल निवडाल तेच तुमच्या जीवनासाठी स्वामींचा आजचा संदेश असेल. तर चला ऐकूया पिंक रोज निवडणाऱ्यांसाठी स्वामींचा संदेश. Jai Jai Swami Samarth. ज्या भक्ताने हे पिंक रोज निवडलं त्याच्यासाठी स्वामींचा हृदयाला स्पर्श करणारा संदेश आहे. माझ्या लाडक्या भक्तांनो, जीवनात काही वेळा अशा परिस्थिती येतात जेव्हा डोळ्यात आनंदाचे अश्रू न दिसता फक्त दुःखाचेच अश्रू ओघळतात. तुम्हाला वाटतं, आता माझ्यासोबत कोणीच नाही, मी एकटा आहे का? पण लक्षात ठेवा, स्वामी कधीच तुम्हाला सोडणार नाही. पिंक रोज जसं प्रकाशात अधिक खुलून दिसता, तसंच तुमच्या दुःखावर स्वामींचा कृपाप्रकाश पडणार आहे. स्वामी म्हणतात, वजा, तू एकटा नाहीस, तू आमच्या छत्राखाली आहेस. तुमच्या मनातील वेदना, अश्रू आणि आशा हे सगळं स्वामी जाणतात. स्वामी सांगतात, तुझं प्रत्येक दुःख माझ्यापर्यंत पोहोचतं, तुझा प्रत्येक अश्रू आमच्यासाठी प्रार्थना आहे. आजचा दिवस कदाचित तुमची परीक्षा घेईल, पण तीच परीक्षा तुम्हाला विजयाच्या दिशेने नेणार आहे. पिंक रोज सारखी तुमची कोमलता ही तुमची खरी ताकद आहे. म्हणून काळजी करू नका, श्रद्धा ठेवा, स्वामी नेहमी तुमच्यासोबत आहेत. Jai Jai Swami Samarth. व्हाईट रोज निवडणाऱ्यांसाठी स्वामींचा संदेश. Jai Jai Swami Samarth. ज्या भक्ताने हे व्हाईट रोज निवडलं त्याच्यासाठी स्वामींचा प्रेरणादायी आणि उत्साह देणारा संदेश आहे. प्रिय भक्तांनो, व्हाईट रोज म्हणजे शुद्धता, शांतता आणि आनंदाचं प्रतीक. तसंच आजचा दिवस तुमच्या जीवनात सकारात्मकतेचा प्रकाश पसरवणार आहे. आजपर्यंत तुम्ही केलेला प्रत्येक प्रयत्न, प्रत्येक मेहनत आता सफल होणार आहे. स्वामी म्हणतात, काळजी करू नकोस, तुझ्या प्रत्येक कर्माचं उत्तम फळ तुला मिळणार आहे. आज तुमच्यासाठी नवे मार्ग उघडतील, अडकलेली कामं सुटतील, नवीन माणसं, नवीन संधी आणि नवीन अनुभव तुमच्यापर्यंत पोचतील. व्हाईट रोज जसं आपली शांती आणि गोड सुगंध सगळीकडे पसरवतं, तसंच तुमचं हास्य तुमच्या आजूबाजूचं वातावरण आनंदाने भरून टाकेल. स्वामी म्हणतात, हसरा चेहरा हीच खरी उपासना आहे. आजचा दिवस तुमच्यासाठी समाधान, यश आणि आनंद घेऊन आलेला आहे. स्वामी तुमच्या प्रत्येक पावलाला मार्गदर्शन करतील. फक्त विश्वास ठेवा आणि आनंद पसरवत राहा. Jai Jai Swami Samarth. प्रिय भक्तांनो, तुम्ही जे फूल निवडलं तेच स्वामींचा आजचा संदेश आहे. जर तुम्ही पिंक रोज निवडलं असेल तर स्वामी तुम्हाला धीर, भावना आणि आधार देत आहेत. आणि जर व्हाईट रोज निवडलं असेल तर स्वामी तुम्हाला शांती, यश आणि समाधान देत आहेत. म्हणून नेहमी श्रद्धा ठेवा, चांगले कर्म करा आणि स्वामींचं नामस्मरण करा. हा संदेश आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये तुम्ही कोणतं फूल निवडलं ते नक्की लिहा. Jai Jai Swami Samarth.